कवितांचं वाचन केलं. आता आपण उरलेल्या कवितांचं वाचन करूया. <clears throat> स्त्रीमन जपताना. स्त्रीमन जपताना तिला स्नेहप्रेमाचा द्यावा आधार. समजून घ्यावे तिचे मन, संकट धाडसाने करी पार. हळवे प्रेमळ विश्वासाचे, नाजूक कोमल स्त्रीचे मन. तिचे मन कधी दुखवू नये, उभी राहते प्रेमाने हिमतीनं. तिला कोणाकडून काहीही अपेक्षा आशा कधी नसते. दोन प्रेमाचे गोड शब्द हवे, कौतुकाची आकांक्षा असते. हेही तिला कधी मिळत नसतं, तिला मात्र सर्वांवर विश्वास. आपुलकी जिव्हाळा माया लावून जगते फक्त तिचा श्वास. स्त्री स्वतः अनेक रूपातल्या सर्व भूमिका प्रेमाने निभावते. तरंग स्त्री मनाचे जपायला हवे, मांगल्याच्या शक्तिमूर्ती असते. वाह संगीताताई, खूपच छान. बस झाले रडगाणे. उठ नव्या जोमाने आता, बस झाले रडगाणे. नको बनू अबला नारी, उभे राहा तू हिमतीने. सोड भिंती दुनियाची सारी, सोड भीती दुनियाची सारी, मांडू नकोस तू गाऱ्हाणे. उठ उभ्या जोमाने आता, बस झाले रडगाणे. चंडिका तू रणरागिणी, जिंकलीस तू पराक्रमाने. अनेक रूपे का भुलशी भुल भुललीस, लढ पुन्हा एकदा शर्थ्याने. <clears throat> उठ नव्या जोमाने आता, बस झाले रडगाणे. नव्या युगाची सबला नार, धडा शिकव तू ताकदीने. अतिप्रसंगावर करू मात, जीवन जग पुन्हा जिद्दीने. उठ नव्या जोमाने आता, बस झाले रडगाणे. उमलू दे कळीला तू, भरू दे तिला हक्काने. अडली जर का वाट तुझी, उत्तर दे तू ललकारीने. उठ नव्या जोमाने, बस झाले रडगाणे. आलिया आलिया गोहर जाकीर शेख. खूप सुंदर. नारी तू भारी तू, साऱ्या जगात प्यारी तू. नाव तू नावाडी तू, जीवन संसार सागराची गोडी तू. दीपस्तंभ तू दीपमाळ तू, चैतन्याची साय सायंकाळ तू. प्रेम तू माया तू, छाया हृदयातील छाया तू. प्रेरणा तू भावना तू, साधनेतील आराधना तू. अनिल दाभाडे. खूपच सुंदर. आज सकाळी प्रातःकाळी उठल्यावरती आला माझा हसरा राजा समोरा. बेडी देत होती नाश्ता जेवण करू करून घे प्र प्रेममयी साजन मोरा. डोळे चोळत केस सावरत पुसले झाले काय तुला तुम्हाला म्हणता मा झाला महिला दिनी आज विश्रांती घेई राणी तुला. कच्चा पक्का स्वयंपाक प्रेमात खूप गोड झाला. घराची आवरासावर होताना पसाराच घरात खूप झाला. आणलेलं अवसान सकाळचं संध्याकाळपर्यंत होतेही गो गळाले. <clears throat> उसना उत्साह गोळा करताना स्वारीचे पाणी पळाले. म्हणतात कसे लाडे लाडे, सांग सांगतो तुला एक गडे. साऱ्या आघाड्या सांभाळणाऱ्या तुझ्यातल्या अष्टभुजेला कायम ठेव. नको नुसते चूल आणि मूल, राहा तू कायम राहा तू कायम देई विश्रांती आज कामातून, म्हणून प्रेममयी ही भेट ठेव. आता मात्र हरलो बाई, सापडला मला तुझ्यात देव. अन्नपूर्णे सदापूर्णे, तुझे फ्रेंड तूच ठेव, फ्रील तूच ठेव. हवं खायला छानसं काही राणी, कर आता चालून मायक्रोवेव्ह, कर तू चालू प्लीज मायक्रोवेव्ह. वृंदा दीपकराव सुंदर. नाते जुळाले जन्माचे महाराष्ट्राच्या पवित्र धर्तीवर, जन्म झाला या थोर माऊलीचा, सिंधुताई सपकाळ या थोर माऊलीचा. नाते जुळले जन्माचे अनाथ मुलांच्या मायेचे. परिस्थिती होती हलाखीची, जिद्द होती अनाथांची माय होण्याची, निराधार मुलांचा आधार होण्याची. वसतिगृह बांधले मुलांसाठी, अनाथ मुलांची सोय झाली. महाराष्ट्राची थोर माऊली, निराधार मुलांची सावली. किताब मिळाला पद्मश्रीचा अनाथांच्या माईना. <clears throat> महाराष्ट्राच्या भूमीवरती अंधार पसरला चहूकडे, अनाथ माय सोडून गेली सर्वांना, दुःख झाले महाराष्ट्र भूमीला. अनंत वासुदेव साळुंके. खूप सुंदर. नारी तुझी कशी महती, तेजामध्ये झळाळते, शौर्य करुणा कणखरता हृदयी तुझ्या साठवते. सृष्टीची तू जननी झाली, वात्सल्याचा सागर गोड, त्याग तुझाही अमर ठरावा, सन्मानाचा थो मिळावा थोर. सीता सावित्री झाशीची राणी, रूपे तुझी अजरामर, दुर्गे सम ह्या बाहूमध्ये सामर्थ्य तुझे अपरंपार. शब्दांमध्ये ज्वाला आहे, अन्यायाला उत्तर देते, न्यायासाठी ठाम उभी तू आकाशातही हलवू शकते. एकाच वेळी प्रेमळ माता, पत्नी अन कन्या होते, सत्व टिकवूनी सत्व परीक्षा अपार जिद्दीने चालते. ज्ञान कलानी पराक्रमाने घडविलेही इतिहास, चळण भक्त निवासे नारीस तेजोमय वास. महिला दिनी वंदन करुणी विश्व तुझे गाते गाणं, अष्टभुजाई शक्तिस्वरूपा नारीस मानाचे स्थान. मेघा शाह. खूप सुंदर. <clears throat> आज महिला दिन दिनी करूया स्त्री शक्तीचा जागर, तीनशे पासष्ट दिवस मनामध्ये ठेवूनी तिचा आदर. झाशीची ती राणी लक्ष्मीबाई, वात्सल्याची होती ती मूर्ती, ज्योतिबांची ती सावित्रीबाई, जगी नांदते आज तिची कीर्ती. स्वतः चटके सहन करत वातीसारखी वे तेवत ती राहिली, राक्षसांचा वध करण्यास रणचंडिकेचे रूप ती घेतली. स्वकर्तृत्वाने स्वतःचे अस्तित्व निर्माण तिने केले, कितीही संकटे आली तरी हसत खेळत तिने झेलले. संपूर्ण देशाला आहे स्त्रियांचा अभिमान, म्हणूनच आम्ही करतो आज तिचा सन्मान.
अन्नपूर्णाताई आगाशेकर. खूप सुंदर. <clears throat> नारी जगत जननी त्रास सहन करून जन्म आपल्याला देते सुख त्रासातून मानून. गुरु पहिली असते अपत्याच्या आयुष्यात, सर्व संस्कार करते, सुख मानते ती तयात. असे हे संस्कार पहा सर्व घरातून व्हावे, घ अशी घरे मिळवून समाजात हे रुजावे. होत्या अशाच जिजाऊ आणि अनेक त्या माता, ज्यांनी संस्कार केलेत व्हाव्या अशाच हो आता. शीतलादेवी कुलकर्णी. खूपच सुंदर. कलाकार असे नारी <clears throat> कलाकार असे नारी झाली शिकवून सज्ञान, उभी पायांना रोवून दूर सारले अज्ञान. आयुष्याचा रंगमंच हाय तिचा लई भारी, साकारते भूमिकांना तरी असते करारी. सासू सासऱ्यांची सून, आई वडिलांची लेक, भावंडांची ती भगिनी, नाती सांभाळते नेक. दोन घराणी जोडते चूल मूल सांभाळून, करत असे अर्थार्जन प्रेम करते आतून. आई पत्नी सुनबाई काकू वहिनी प्रेयशी, मामी आत्या आणि मावशी साऱ्या भूमिका जपशी. विधात्याची कलाकृती नारी जन्म बहुमोल, तिच्या विना सारे व्यर्थ घरातील अनमोल. छाया लक्ष्मण सोनवणे. खूपच सुंदर. आदर करा स्त्रियांचा, तीच आहे आपशक्ती आपली शक्ती, वेगवेगळी रूपे तिची, करू नका तिजवर सक्ती. पुरुषप्रधान संस्कृतीने झुकवून टाकले तिला पार, घरदार संसार पेलताना हाल सोसले अपरंपार. मुलगी सून आई वहिनी नाती सांभाळते सदा सर्वदा, ठेव देवा सर्वांना सुखात मानसिक क्षमा शांती सदा. देऊ त्या तिज उंच भरारी, पोहोचावे तिने गगनावरी, सर्वांनी करा तिचा सन्मान, झाशीची राणी जिजाऊ परी. सुंदर. उज्ज्वला कदम. महिला शक्तीचा सन्मान, तिच्या कलागुणांना वाव, नेहमीच असते पुढ्यात मनी ठेवते आदरभाव. नारी स्त्री शक्ती गौरव कुणी केला का हो कधी, संकटांना सामोरे जाते शक व्यक्तिमत्व रा साधी राणी राहणी साधी. थोरा मोठ्यांचा करते सन्मान, हृदयापरी आदरभाव, जिव्हाळ्याचा अथांग सागर, स्त्रीशक्तीचा जागृत भाव. वाटते पुन्हा नव्याने सामर्थ्य पुरवावे मनाला, नारी ती झाशीची राणी करते समर्पण क्षणाक्षण संघर्ष क्षणाक्षणाला. महिला दिनाचे औचित्य कसे करू गुणगान, ती तिज प्रती आदरभाव रचिला स्वसाध साधना सुप्त सुरान. सुंदर.
साधनाताई खूपच छान. जन्म जगाचा जिच्या उदरातून, पूर्ण ब्रह्मांड तीच छाया, अवतार जिचा स्वर्गातून अवनी, नारी नव्हे ही ईश्वरी माया. लेकरूपाने धरती आली, भावाची प्रेमळ बहीण झाली, आपुल्या सख्यांची प्रेयशी बनली, पत्नी म्हणूनही लक्ष्मी रूपात आली. माता रूप सरा वात्सल्याचा, ज्ञानामृत देई सरस्वती रूपे, ठेवा संस्कारांचा देई लेकरा, कष्टाची माला जप सदा जपते. आथार आर्थिक, सामाजिक, वैद्यकीय, साहित्य, क्रीडा, कला, राजकारण, बोला आहे का कमी कोण्या क्षेत्री, गाजवी सर्व क्षेत्रांचे रणांगण. जगू फुलू द्या अशा वीरांगणेस, आदराने झुकू द्या पुरुष नजरा, होती अबला आता सबला, आदिशक्तीला मानाचा मुजरा. शीतल नार नारखेडकर नारखेडे, पुणे. खूपच सुंदर. मी एक स्त्रीरत्न समाजाची, विविध रूपात दिसणारी, पार पाडून जबाबदारी तरी संसारात रमणारी. कधी वैद्यकीय अधिकारी सेवा करी आजारी लोकांची, रोगराई दूर करुणी ऋण पूर्ण करी समाजाची. कधी ती पोलीस अधिकारी आळा घालती गुन्हेगारीला, न्याय प्रतिष्ठा मान दिला येई धरुणी तीच हाकेला. कधी सांभाळणारी न्यायप्रतिष्ठा जज्ज वकील पद घेऊनी, न्याय मिळवून देई तीच ग्रंथ गीतेला साक्षी ठेवूनी. मुकुंद मुकेश मुकुंदर वानखेडे. खूपच सुंदर. नारी शक्ती तू आजची, ज्योत ज्ञा प्रकाश ज्ञानाची, तुझी उत्तुंग भरारी करी पूर्तता स्वप्नांची. स्त्रीच्या मनाची वेदना कशी सांगावी तुम्हाला, घाव बसत असता तिला प्रत्येक क्षणाला. हुंडाबळी भ्रूणहत्या होतो तिचा बलात्कार, किती सहन करते केला का कोणी विचार. दिवा वंशाचा पाहिजे रोज तिचे असे तिचा छळ, किती वेदना मनाला कशी सोसते ती कळ. तिला सन्मान सोहळा नको एका दिवसाचा, सदा मान द्या हो तिला तिच्या कर्तृत्वाचा, तिच्या कर्तृत्वाचा. अपर्णा नंदकिशोर येवलेकर. खूपच छान. निर्बळ सबला नारी तू, जन्मदाती जननी तू, संस्कारांची गुरुकिल्ली तू, गगन झेपी घेतेस तू. भवानी तलवार तू, झाशीची राणी तू, दुर्गा शक्ती तू, रणचंडिकेचा अवतार तू. आत्मविश्वास तू, सर्व क्षेत्र पादाक्रांत केलेस तू, निर्भय तू, सबला महिला तू, शिवरायांची माय तू, महालक्ष्मी तू, नेत्रअंजन तू, स्त्री उद्धार करती तू. मोहन दुसा दुसाणे. खूपच सुंदर. <clears throat> स्त्री गुणवर्णन सदा सर्वांनी करावे, विकासाचा मार्ग आता तुम्ही धरावे.
कार्य तिचे आठवून नतमस्तक व्हावे, जगताना तिला मान सदैव द्यावे. तिच्या विना नाही घराला घरपण, घरासाठी करते सदा सर सर्वस्व अर्पण. निस्वार्थ त्यागाची आहे स्त्री खाण, नित्य सर्वांनी ठेवावे तिची मनोमन जाण. सदा संकटकाळात नेहमी पुढे चालते, दुःखात सर्वांची समजून ती घालते. स्त्रीचे गुण वर्णन आता करावे नित्य, जगी नांदते आनंद हेच आहे कटू सत्य. नागेश बोतंडेवाड. खूपच सुंदर. आज महिला दिन शक्तिरूपी ठेवा, समाज कार्याचा क कर्तृत्वाची सेवा. शक्तिरूपे तुझी त्यागमूर्ती सारी, श्री गणेशा आहे सावित्रीचा भारी. जगात सुंदर प्रेमळ माऊली, सुखाची बहर देतेस सावली. आज तू नारी अबला नसून, सक्षम खंबीर सबला बनून. आदिशक्ती रूपे हाय गोडवाणी, सुखाची ओंजळ गाते प्रीतगाणी. गरिबाची माय सिंधू सपकाळ, मायेच्या प्रेमाने रमली सकाळ. वात्सल्याची खाती शक्तिरूपे ध्यान, ईश्वर निर्मिती ठेवी त्याचा भान. रेशीम धाग्यात नातीही गुंफली, तुझ्या विश्वासाने अखंड जंपली जपली. सुलभा भोसले. खूपच सुंदर. <clears throat> सृष्टीच्या कल्याणासाठी अवतरली महिला पृथ्वीवर, मानवाच्या भल्यासाठी झिजते ती जीवनभर. देवसंत मानवाला होऊन माता जन्म देते, निर्मितीसाठी सृष्टीच्या निस्वार्थपणे सेवा करते. आपण मात्र विसरून जातो माता भगिनीच्या त्यागाला, जीवन जगणे नकोसे करतो माता भगिनीला. टाहो फोडते आहे महिला शील अब्रू वाचवण्यासाठी, जागे होऊ बंधूंनो आपण माता बहीण मुलींसाठी. न्याय मागते आहे महिला जीवन जगण्यासाठी, अजूनही ती लढत आहे स्वतःच्या अस्तित्वासाठी. ध्यानी ठेवू बंधूंनो, वाचतील माता भगिनी जेव्हा, वाचेल मानवजात नांदेल सुखाने सृष्टी तेव्हा. लक्ष्मण नाईक पाथरीकर. खूपच सुंदर. <clears throat> स्त्री जन्मा तुझी कहाणी, जरी कसली कोमल कमलनी, आहे लका लखलखती सौदामिनी, तू महिला नव्हे जगज्जननी. किती असती तुझी रूपे दुर्गा काली तू भवानी, विश्वाची तारणहारिणी तूच श महिषासुरमर्दिनी. तूच आदिशक्ती जगदंबा, तूच जीवनाची आरंभिणी, अवकाशात भ्रमण करुणी तुझे कर्तृत्व दाही दिशातुनी. स्वप्नांना घालण्यास गवसणी सदोदित असते रणरागिणी, अब्रूरक्षण करण्यासाठी होई मातृ तू वाघिणी. अहिल्या जिजाऊ सावित्री तूच आहे झाशीची राणी, कर्तृत्ववान नारी स्वाभिमानी तूच शूर शूर हिरकणी. भार्गवी पंकज येवले. खूपच सुंदर.
करूया जागर स्त्री शक्तीचा, जी आहे जननी विश्वाची. विधात्याची अनमोल कलाकृती, कळी फुलते संसाराची. लेक लाडकी मायबापाची, हसत खेळत सुख अंगणात, सात पावलं चालत चालत माप ओलांडते उंबरठ्याचं. पत्नी, आई, काकू, मामी किती भूषविते जीवनात नाती. घरट्यासाठी राब राबते, उज्ज्वल ठेवते सौख्य जाती. जग जगताची जननी घराची लक्ष्मी, जगते वेदना देऊन काळजात. डोळ्यात आसू ओठात आसू, सदा गुदमरलेली संसारात. महिला दिनाच्या दिवशी होते सर्वांना महिलांची आठवण, बाकी दिवस क जगते कशी याच्याही कुणानं लेणं देणं. लाभावी सुरक्षा समाजात, प्रेमाचे दोन शब्द यावेत वाट्याला, भरून येईल ऊर तिचा, सौख्य लाभेल तिच्या जीवाला. कल्पना पवार, मुकुटबन. खूपच सुंदर. नारी तू नारी जणू शक्ती ज्योत, अखंड वाहणारा, प्रत्येक पावलावरती सुखदुःख पाहणारा. कमजोर ती नसे रे, कर्तृत्वात तिची बळ, जीवनात चालताना सोसे नाना अनुभवांची झळ. लेखून तिज कमी का, अहंकारी असा माजे, स्त्री कार्याचा डंका जगात साऱ्या वाजे. बहिणाबाई सिंधू आई प्रसिद्ध कीर्तिमान माता, शब्द अपुरे भासती गुणगान तयांचे गाता. जागर स्त्री शक्तीचा रोज करूया सारे, आसमंतया खुलतील स्त्री शक्तीचे तारे. मनीषा भीमनवार बिराडे. खूपच सुंदर. महिला दिवस जागतिक स्वर भारीच विक्रम. राज विश्वांवर. स्त्रीचे शक्ती रूपे अनेक असती, कर्तृत्ववान ते सदा दिसती. जननी जगाची नारी नारायणी, थोर मातृशक्ती आई हिरकणी. जिजाऊ अहिल्या सावित्री रमाई, फतिमा लक्ष्मीचेच गुण गाई. युग का क्रांतिकारी इंदिरा कल्पना, देशप्रेम भारी नव्या संकल्पना. प्रघात विश्वा विज्ञान सुरक्षित नारी, कष्टाने घेतली उत्तुंग भरारी. मुलगी बहीण भार्या सून आई, कर्त कर्तव्यांना साऱ्या जागती बाई. अनोख्या भूमिका एकापेक्षा एक, संस्कारांची खाण माऊली ती नेक. कोणत्या क्षेत्रात नाही तिचा वास, सेवाभावी वृत्ती कर्तृत्व श्वास. देई सदा लढा न्याय सत्यमूर्ती, स्त्रीशक्ती महान गावी कीर्ती. मंदा पडवेकर. खूपच सुंदर. अरे वा वा, इतक्या छान छान कल्पना आणि इतक्या छान छान रचना वाचून मन अगदी भारावून गेले. खूपच सुंदर रचना होत्या, अगदी खूप छान. माझे कवी कवयित्री खूपच सुंदर रचना लिहिल्यात. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. Pramila Chhand प्रमिला ब्राह्मणकर.